नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या एकोणीस मेच्या भागामध्ये आता एक जबरदस्त भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आजीने तर भलताच प्लॅन केलेला असतो. लावण्याला तर आता या घरची सून बनवण्याचं आता आजीने ठरवलेले असते, परंतु आता लावण्या मुद्दाम जे काही वल्लरीसोबत कारस्थान करते आणि ते कारस्थान मात्र आता आजीसमोर जेव्हा आल्यानंतर लावण्याची सुद्धा आता या घरातून लवकरच कशी हकालपट्टी होते. कारण आता ईश्वरीला तर आजीने आजीची पेय बनवून आजीची देखरेख करण्यासाठी मुद्दाम आता नाटक करून घरामध्ये ठेवून घेतलेलं असतं. कारण यामागे आता आजीचा एक प्लॅन असतो. कारण तो प्लॅन असा असतो की जर आता ईश्वरी या घरामध्ये राहिली, ईश्वरीचे संस्कार आणि ईश्वरीचं जे काही वागणं आहे तर ते बघून लावण्याला थोडीशी अक्कल तरी येईल. या घरामध्ये कसं वागायचं, काय करायचं याबद्दल तरी आता ईश्वरीमुळे लावण्याला थोडंफार समजेल. म्हणून आता ईश्वरीचे जे काही संस्कार आहे तर ते संस्कार लावण्यात येण्यासाठी आजीने मात्र आता ह्या ईश्वरीला आपली पिये बनवून घरी ठेवलेलं असतं. आणि आता अर्णवच्या सुद्धा ती जवळ राहीन. अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं एकमेकांबरोबर पटते की काय, एकमेकांबरोबर प्रेम आहे की काय, हे मात्र आता माहिती करून घेण्यासाठी आजीने हा भलताच प्लॅन केलेला असतो. आणि त्यानुसार मात्र आता ईश्वरी इकडे राहायला तयार होते. आता ईश्वरीला आईनं सुद्धा परवानगी दिलेली असते की आता तू इकडे राहू शकते. म्हणून मात्र ईश्वरी खुश होऊन आता या घरामध्ये प्रत्येक गोष्ट अगदी आनंदाने करायला तयारच असते. आता आत्याला हे काही पटत नाही, परंतु ईश्वरी म्हणत असते की हे बघ आत्या, अगं खूप एजी असं काम आहे आणि जर या कामाचे मला जास्त पैसे मिळत असेल तर मात्र मी नक्की हे काम करायला तयार आहे. म्हणून आता ईश्वरी अगदी खुश होऊन तयार होते आणि आजीने ईश्वरीचा पगारसुद्धा खूप ईश्वरीला पगार दिलेला असतो. आणि अर्णवसुद्धा आता ईश्वरीचं जे काही पगार आहे तर तो पगार ईश्वरीला आणखीनच देतो. कारण अर्णवची पी ए म्हणून आता ईश्वरीने काम करावं, आजीची सुद्धा देखभाल करावी आणि आपल्यासोबत ईश्वरीने राहावं अशी अर्णवची इच्छा असते. परंतु आता ईश्वरी तर अगदी सकाळपासून अर्णवच्या घरी कामाला आलेली असते. आता आजीला काय हवं काय नको अगदी व्यवस्थित ती आजीची काळजी घेत असते. आणि आता लावण्यसुद्धा त्या घरी येणार असते. आता ईश्वरीला पेय म्हणून ठेवलेलं असतं. ईश्वरीने आता आत्या आणि सुप्रिया यांच्या सांग सांगण्यानुसार मात्र तिकडे जायला ती तयार झालेली असते. आत अगोदर मात्र आत्याचं मन या गोष्टीसाठी तयार नसतं. आत्या काही ना काही कारण काढून ईश्वरीला त्या घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते. परंतु आता सुप्रियाने परवानगी दिले म्हटल्यानंतर आत्या लगेच खुश होते आणि आत्याला आता सुप्रिया समजावते. तर ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे, आता काही झाले तरी मात्र आता ईश्वरी तर या घरामध्ये राहणार म्हणून अंजलीला आणि आजीला खूपच आनंद झालेला असतो. परंतु आता लावण्याला जेव्हा ही गोष्ट माहिती होते की ईश्वरीसुद्धा आपल्यासोबत या घरामध्ये राहते तेव्हा आता वल्लरी आणि लावण्याचा तर खूपच जळफळाट होतो. त्यांना आता असं वाटतं की या ईश्वरीला घराच्या बाहेर आता कायमचं काढण्यासाठी आपल्याला काहीतरी प्लॅन करावे लागेल, म्हणून त्या दोघी अनेक कटकारस्थान करण्याचा प्रयत्न करतात. परंतु आता ईश्वरीने प्रत्येक कटकारस्थान हे अगदी चोख या यांचं उद्ध्वस्त करून लावलेलं असतं आणि शेवटी अर्णवच आता लावण्याची या घरातून कशी हकालपट्टी करतो आणि ईश्वरीला जे काही ती बोललेली आहे तर ती त्याची माफी अर्णव कसा मागायला लावतो हे बघणं खरंच आता खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. तेव्हा आता मित्रांनो ईश्वरी आता आपला कामाचा पहिला दिवस असतो. ईश्वरी इतकी खुश असते, तयार होते, सकाळी लवकर उठलेली असते. आता आजीच्या राजशिर्क्यांच्या घरामध्ये आपल्याला कामाची सुरुवात करायची आणि हे काम तर आपल्याला अगदी चोखपणे करता येईल, कारण आता ईश्वरीला घरातील काम हे अगदी परफेक्ट जमत असते आणि त्यामुळे आपल्या हातून जर काही आजीची सेवा होणार असेल तर मात्र खूप छान आहे म्हणून ईश्वरी आनंदाने तयार होते आणि लगेच आता ती इकडे राजशिर्क्यांच्या घरात येते तर अर्णव दरवाजा उघडतो. अर्णव ईश्वरीकडे एकटक पाहतो आणि ईश्वरी खुश होऊन आता अर्णवकडे पाहत असते, कारण सकाळी सकाळी अर्णव जेव्हा जॉगिंगला निघालेला असतो तेव्हा त्याला ईश्वरीचं दर्शन झालेलं असतो. ईश्वरीचा तो चेहरा पाहून त्याला खूप छान असं वाटत असतं. तो ठरवतो की आता मिस इंदोर तर आपल्याला सकाळपासूनच भेटणार आहे आणि खरंच खूप छान होईल म्हणून तो अगदी खुश झालेला असतो. त्यानंतर आता ईश्वरीला आईने इकडे येताना काही समोसे दिलेले असतात, कारण समोसे आता अर्णवला खूप आवडतात. त्याची आई समोसे खूप छान करायची म्हणून आता स ईश्वरी जेव्हा जायला निघते तेव्हा आता सुप्रिया तिला म्हणत असते की अगं तुझा कामाचा पहिला दिवस आहे, त्यामुळे तू मात्र अर्णवला खरंच खूप दिवसांचे समोसे खायचे आहे, तू त्याच्यासाठी समोसे घेऊन जा. तेव्हा मात्र आता समोसे घेऊन जा म्हटल्यानंतर आता सुप्रियाने खूप छान अर्णवच्या आवडीचे समोसे बनवलेले असतात आणि आता इतके सारे समोसे घेऊन ईश्वरी आता राजा शिर्क्यांच्या घरामध्ये येते. तर आता अर्णवला गुड मॉर्निंग करते. अर्णवला म्हणत असते की हे बघा, आईने तुमच्या आवडीचे समोसे अगदी झटक्यात बनवून दिलेले आहे आणि जर समोसे खातान तर खरंच आईचं तुम्ही कौतुक करतान. तेव्हा अर्णव तर जॉगिंगला जायचं सुद्धा सोडतो. आता ईश्वरीच आपल्यासोबत घरी आलेली आहे आणि आता ईश्वरीबरोबर आपल्याला आणखीन टाइम्स म्हणजे घालवण्यात वेळ मिळेल म्हणून तो अगदी खुश असतो.
त्यानंतर मात्र ईश्वरी आता घरामध्ये सर्व काही व्यवस्थित करत असते, परंतु आता तेथे लावण्यसुद्धा घरी राहायला आलेले असते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की लावण्या तू इकडे काय करतेस? लावण्य म्हणत असते की हो, मला आजीने या घरात येण्याची परवानगी दिलेली आहे आणि या घरामध्येच राहावं अशी आजींची इच्छा आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की आजी अगं तू काय एक एक प्लॅन करते, ईश्वरीला सुद्धा आता तू तुझी पी ए बनवले, मग लावण्यला आता बोलून या घरामध्ये घेण्याची काय तुला गरज होती? तेव्हा मात्र आता ईश ईश्वरी म्हणत असते की अहो अर्णव सर, लावण्य मॅडम जर या घरामध्ये राहिल्या तर तुम्हाला काय फरक पडतो? ईश्वरीला आता बघून तर लावण्याचा आणखीन जळफळाट होतो. आता लावण्य आणि वल्लरी एकमेकींकडे पाहत असतात, म्हणजे ह्या आजीने जे करायचे होते शेवटी ते केलेच. आता आजीने मात्र ह्या ईश्वरीला का घरात घेऊन ठेवलं असेल आपल्याला काही कळत नाही. म्हणून लावण्या आणि ईश्वरी आता एकमेकींच्या समोर असतात. आता जे आता सुप्रियाने समोसे पाठवलेले असतात, सर्वजण नाश्ता करता करायला बसतात. आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर, अहो आईने तुम्हाला गरम गरम समोसे बनवून दिलेत. आता अर्णव तर इतका खुश होतो. अर्णव म्हणतो की समोसे, आणि खरंच आई गेल्यानंतर मी अजूनपर्यंत समोसे खाल्ले नव्हते, कारण आईच्या हातचे समोसे खूप छान होतात आणि मला ते कायम आवडायचे. परंतु आता ईश्वरीच्या आईने मला इतक्या प्रेमाने समोसे बनवून दिलेत आणि मी त्यांना एकदा म्हटलं होतं की माझी आई इतक्या प्रेमाने समोसे बनवायची आणि मला खायला द्यायची, तेव्हा आता त्यांनी लगेच बनवून दिले, म्हणून अर्णवला खूप आनंद होतो. आजी म्हणते की अरे अर्णव तुझं डाएट, तू तर डाएटवर आहे आणि तू समोसे खाणार. अर्णव म्हणतो की हो मी समोसे खाणार. अर्णव इतका खुश होऊन समोसे खायला बसतो आणि तेवढ्यात लावण्याचा खूपच जळफळाट होतो आणि वल्लरीचा सुद्धा. आता लावण्याला मुद्दाम अर्णवला हे समोसे खाऊन देण्या देण्यासाठी लावण्य मुद्दाम ओरडत असते. लावण्य म्हणते की शी किती ऑइली आहे आणि अरे ए आर तुला इतकं ऑइली खायचं आहे का? म्हणजे हे बघ आता इतकं ऑइली जर खाल्लं तर तुझ्या डाएटचं काय, तू एकदा विचार करायला हवा. परंतु आता मात्र आता ते समोसे लावण्य फेकून देते आणि ते समोसे फेकून दिल्यानंतर आता अर्णवला इतका राग येतो. अर्णव इतका भडकलेला असतो, अर्णवच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आता लावण्याने असं करायला नकोय हे अर्णवला वाटत असतं. इतक्या प्रेमाने आता काकूंनी आपल्यासाठी समोसे बनवले, काकूंनी इतके प्रेमाने बनवलेले हे समोसे लावण्य असं फेकून नाही देऊ शकत. अर्णवला इतका राग येतो. अर्णव म्हणतो की लावण्या अगं काय बोलतेस, काय गरज होती तुला हे सर्व करायची? तुला जर समोसे खायचे नव्हते तर तुला त्याचा अपमान करायची काही गरज नव्हती आणि फेकून देण्याची सुद्धा काही गरज नव्हती. त्यामुळे हे बघ तू जे काही केलंस ना तर ते योग्य केलं नाहीस. आणि आता मात्र यासाठी ईश्वरीने इतके प्रेमाने आपल्या आईने बनवलेले समोसे इथे आणले आणि तू त्याचं काय केलं, समोसे फेकून दिले चक्क.
आता अर्णवला इतका राग येतो, अर्णव आता इतका ओरडतो. अर्णव इतका ओरडलेला पाहून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो, कारण आत्तापर्यंत अर्णव कधीही इतका रागवलेला नसतो. आज मात्र राग अर्णव लावण्यावर इतका भडकलेला असतो. लावण्याला म्हणतो की या घरातून तू चालती हो, तुला या घरामध्ये येण्याचे हक्क कोणी दिलेत आणि जोपर्यंत या घरामध्ये मी सांगत नाही तोपर्यंत या घरामध्ये तू यायचं नाही. आणि त्यासाठी आता जर तुला आजीने बोलावलं असेल आणि जर तुला थांबायचं असेल तर मात्र तुला ईश्वरीची माफी मागावी लागेल. आता लावण्याचा इतका जळफळाट होतो, नक्की काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते, कारण एका मामूली पेयसाठी हा अर्णव आपल्यावर इतका रागवतोय, मग आपल्याला सुद्धा या घरामध्ये राहण्याचा काही हक्क नाही. आपला या घरामध्ये जर इतका अपमान होत असेल तर मात्र आता लावण्या इतकी म्हणजे खाली मान घालते, नक्की काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. तेव्हा मात्र आता ईश्वरीला खूप आनंद होत असतो. ईश्वरीला असं वाटतं की बरं झाले, कारण लावण्य मॅडम स्वतःला तर खूप अगदी हुशार समजतात, त्यांचा जो काही ॲटिट्यूड आहे तर तो अर्णव सरांनी कसा घालवला. आता लावण्याला शेवटी अर्णव म्हणतो की जर तुला ईश्वरीची माफी मागायची नसेल तर या घरातून आत्ताच्या आत्ता चालती हो. तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की हे बघा सर, जाऊन द्या, नका तुम्ही त्यांना काही म्हणू. तेव्हा आता अर्णव म्हणतो की नाही, कारण एका आई म्हणजे आईचा अपमान करणाऱ्या या लावण्याला कोणताही हक्क नाही. काकूंनी इतक्या प्रेमाने ते समोसे बनवून आपल्याला दिलेत आणि ते समोसे मात्र ही असं फेकून देते, हे मात्र मला नाही सहन झाले. तेव्हा आता अर्णव खूपच भडकलेला असतो. ईश्वरी म्हणते की अर्णव सर अहो शांत व्हा, तुम्ही इतकं टेन्शन घेऊ नका, इतकं टेन्शन घेण्याची तुम्हाला काही एक गरज नाही. तर अर्णव आता ऐकायला तयार नसतो. अर्णव म्हणतो की लावण्या, तू जर ईश्वरीची माफी मागितली नाही तर मात्र तुला या घरामध्ये आत्ताच्या आत्ता निघून जावे लागेल. शेवटी आता लावण्याला ईश्वरीची माफी मागावी लागते, कारण ए आरसाठी आता ती श इकडे ईश्वरी समोर येते आणि ईश्वरीला अगदी सॉरी बोलते. आता सॉरी म्हटल्यानंतर आता ईश्वरीला आनंद होतो. ईश्वरी म्हणते की हो असेच पाहिजे, कारण नक्की कुणाशी कसं वागायचं आणि कुणाशी कसं नाही वागायचं हे मात्र त्याची अक्कल तुम्हाला नाही. तेव्हा मात्र आता लावण्याचा खूपच जळफळाट होतो. लावण्याला असं वाटतं की ही दीड दमडीची मुलगी आपल्याला आज चक्क सर्वांसमोर माफी मागायला लावते, मी हिला नाही सोडणार. परंतु ए आर समोर मात्र लावण्याला काही बोलता येत नाही, लावण्याची बोलती बंद होते. आता वल्लरीला सुद्धा असं वाटतं की नक्की काय करू, कारण आता लावण्याला तर आता या घरात आपण घेऊन आलो, परंतु ही ओल्ड लेडी ह्या ईश्वरीला सुद्धा या घरामध्ये घेऊन आली, काय गरज होती तिला ह्या ईश्वरीला घरात घेऊन येण्याची. तेव्हा मात्र आता ईश्वरीला खूपच आनंद होतो, कारण आपल्या आईच्या जे काही इतके प्रेमाने बनवलेले समोसे असं लावण्य मॅडम नाही फेकू शकत. म्हणून आता आपण खरंच ह्या लावण्याला माफ करायला नको. लावण्य मॅडमच्या मध्ये जो काही ॲटिट्यूड आहे आणि आता लावण्य कितीही या घरात लग्न करून होण्याचे स्वप्न बघत असेल, परंतु लावण्य मॅडम कोणत्या चालीच्या आहे आपल्याला माहिती आहे. अर्णव सरांना त्या नक्की काहीतरी सुखात नाही ठेवू शकत ही ईश्वरीला माहिती असतं. म्हणून ईश्वरी आता लावण्यावर खूपच भडकलेली असते. ईश्वरी म्हणते की हे बघा लावण्य मॅडम, जर तुम्हाला आता माफी मागायची नसेल तर मात्र तुम्ही आता जे काही अर्णव सर सांगतात ते तुम्हाला ऐकावं तर लागेलच. तेव्हा आता ईश्वरी असं म्हटल्यानंतर आता लावण्याचा आणखीनच जळपाट होतो. नक्की काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. परंतु आता ईश्वरीने जेव्हा लावण्याला माफी मागायला लावलेलं असतं, आता लावण्याला काही कळत नसतं. ईश्वरीची शेवटी तिला माफी मागावीच लागते. अर्णव आता इतका भडकलेला असतो. लावण्याला म्हणतो की यापुढे जर या घरामध्ये तुला राहायचं असेल तर या घराचे नियम तुला शिकून घ्यावे लागेल. आता आजी आणि अंजली या दोघींना खूप असा आनंद होतो, कारण लावण्य कोणत्या संस्कारात वाढलेली आहे ह्या दोघींना माहिती असतं. आणि ह्या दोघींनासुद्धा आता ती या घरची सून म्हणून नकोय म्हणून तिला आता या घरातून तिचा अपमान करून कसं त्या घराच्या बाहेर काढतात आणि ईश्वरी अर्णव हे दोघे कसे परत एकत्र येतात. कारण आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांची पत्रिका अंजली मामीने बदलली आहे हे जेव्हा सत्य आता सर्वांच्या समोर येते तेव्हा मात्र आता त्या सत्याचा उलगडा होऊन आणि आता राकेशचं सत्य आता अर्णव आणि ईश्वरी कसं सगळ्यांच्या समोर घेऊन येतात आणि ह्या लावण्या आणि ह्या वल्लरीला कसा धडा शिकवतात आणि त्याचबरोबर अंजलीबरोबर खोटं वागणाऱ्या ह्या राकेशलासुद्धा ईश्वरी कसा धडा शिकवते ते पाहणं आता खूप असं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.